पुढची बातमी धुळ्यामधून. धुळ्यामध्ये मध्यरात्री स्मशानभूमीमध्ये अघोरी पूजा करण्यात येते. शेतकऱ्याला जाग आल्यामुळे हा पर्दाफाश झालेला आहे. अघोरी पूजा करणारे पसार झालेत. नागरिकांमध्ये यामुळे भीतीचं वातावरण आहे. जादूटोणा विरोधी कायद्यानुसार कारवाई करावी अशी मागणी आता नागरिकांकडून करण्यात येते. धुळे तालुक्यामधील मोहाडी डांगरी गावामध्ये मध्यरात्री स्मशानभूमीमध्ये अघोरी पूजा मांडण्यात आली होती. मात्र एका शेतकऱ्याला जाग आली, त्याला स्मशानभूमीमध्ये संशयास्पद हालचाली दिसल्या. त्यांनी त्या ठिकाणी बॅटरी चमकवल्यानंतर अघोरी पूजा करणारे पसार झाले. घटनास्थळावर मान कापलेला बोकड आणि पाय बांधलेल्या दोन कोंबड्या आढळल्या आहेत. तसेच पूजेसाठी शेकडो लिंबूंचा वापर देखील त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या घटनेनंतर मोहाडी प्रदेश डांगरी गावामधील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. अघोरी पूजा करणारे नागरिक चारचाकी वाहनाने आले होते अशी माहिती समोर आली आहे.
असा प्रकार घडणं हे एका अर्थाने आमच्या संघटित कामाची मर्यादा लक्षात घेणारं पण आहे आणि दुसऱ्या बाजूला समाजाचं आकलन याबद्दलचं जे विस्तारलं पाहिजे होतं, व्हायला पाहिजे होतं व्यापक, ते झालेलं नाही याचं पण ते लक्षण आहे. तक्रार दाखल झालेली असली तरी त्याबद्दलचा तपास करताना पोलीस अधिकाऱ्यांनी संबंधित जबाबदार जादूटोणाविरोधी कायद्याचा संदर्भ घेतलाच पाहिजे. जसं तुमच्याकडे हिस्ट्री शीटर असतात, तुमच्या शूटर की चोरी, किरकोळ चोऱ्या, दरोड्या घालणाऱ्यांची यादी असते, तसं युतीचं सरकार पंच्याण्णवमध्ये आलं असताना उपमुख्यमंत्री आणि त्याकालीन गृहमंत्री राहिलेल्या गोपीनाथ मुंडे साहेबांनी अशा स्वरूपाचं परिपत्रक काढलेलं होतं आमच्या आग्रहाने, पाठी मार्ग मागणीने, की प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अशा पद्धतीचे अघोरी अंधश्रद्धेचे बुवाबाजीचे प्रकार करणाऱ्यांची यादी त्या पोलीस स्टेशनमध्ये असली पाहिजे आणि त्यांच्या संदर्भातली माहिती गोपनीय शाखेकडे त्यांनी ठेवली पाहिजे, जेणेकरून असे प्रकार घडायला प्रतिबंध करण्यासाठी म्हणून आधीच त्या लोकांना सूचित केलं जाणं आणि त्यांच्यावर एक दबाव ठेवणं आवश्यक आहे.